लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये महाराष्ट्र प्रसारमाध्यम पत्रकार संघाच्या वतीने IMA hall या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान सोहळा या विशेष कार्यक्रमाचे आज आयोजन करण्यात आलेले होते. या प्रसंगी अखिल भारतीय पत्रकार परिषद Mumbai चे अध्यक्ष राजा अदाटे यांची खास उपस्थिती होती. यावेळी माध्यमातील विविध वृत्तवाहिनी तसेच वृत्तपत्रवाहिनी तसेच वृत्तपत्रातील पत्रकारांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. खासदार हेमंत गोडसे, दिव्य मराठीचे संपादक अभिजित कुलकर्णी, पुढारीचे संपादक मिलिंद सजगुरे, लोकसत्ताचे संपादक जयंत महाजन, दैनिक प्रभातचे चंदुलाल शहा, दैनिक तिरंगाचे संपादक सुरेश निकम यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. आजच्या काळात माध्यमिक क्षेत्रातील पत्रकार मंडळींनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. आज पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप सारी आव्हानं उभी राहिली आहे, त्यावर मात करण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे असे मत यावेळी राजा अदाटे यांनी व्यक्त केले. तसेच अखिल भारतीय पत्रकार परिषद राज्यात काम करत आहे, पत्रकारांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी काम करत असून पत्रकारांच्या आरोग्य पेन्शन योजनेसाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत असल्याचं देखील त्यांनी यावेळी नमूद केले.
ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. काळ्या रामाच्या साक्षीनं आणि गोदावरीच्या कुशीत आज आपला पत्रकार दिनाचा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे. पुरस्कार वितरण सोहळा आहे, आनंद सोहळा आहे.
खरं तर आपल्या हेडमास्टरांनी चूक दुरुस्त केलेली आहे. डॉक्टरांनी अनावधानाने असं म्हटलं होतं की बाळशास्त्री जांभेकरांची जयंती, त्यानिमित्ताने हा पत्रकार दिन असतो. तर तो जयंती दिनानिमित्त नाही, तर त्यांनी ज्या वर्तमानपत्राला जन्म घातला, मराठी वर्तमानपत्राला महाराष्ट्रात, तर त्या वर्तमानपत्राच्या निमित्ताने हा पत्रकार दिन आपण महाराष्ट्रात साजरा करतो. अगोदर बरेचसे वादविवाद होते, परंतु आता सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्या संदर्भातला GRही काढलेला आहे आणि गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारच्या प्रसिद्धी विभागाकडून ही चूक झाली होती, परंतु त्यानंतर ती त्यांनी दुरुस्त केलेली आहे. त्यामुळे पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना हे माहिती असलं पाहिजे की हा बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस नाही, तर त्यांनी ज्या वर्तमानपत्राला जन्म घातला तो हा दिन आहे.
यावेळी खासदार हेमंत गोडसे, मिलिंद सद्गुरू, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सतीश रुपवते, सुरेश निकुम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपण खरोखर इथे उल्लेख केल्याप्रमाणे आपली एकूण पत्रकारिता, मग ती इलेक्ट्रॉनिक माध्यमातली असेल किंवा मुद्रित माध्यमातली, आपण सगळे संक्रमणावस्थेतून जातो आहोत. अनेक संकटं येत आहेत. पूर्वीसारखी जेव्हा आपण इथे बरेच सिनियर पत्रकार आहेत, तर पूर्वी जेव्हा आपण सुरुवात केली असेल तेव्हा ज्या गोष्टी होत्या त्या आज राहिलेल्या नाही आहेत आणि त्या अनुषंगाने पावलोपावली जी काही आव्हानं निर्माण झालेली आहेत तर त्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी प्रथमतः तुम्हाला आपल्या सगळ्यांना सुदृढ राहावं लागणार आहे आरोग्याच्या दृष्टीने. आणि त्यासाठी आपण बघितलं असेल की आपल्यातल्या काही जणांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. तर माझ्या माहितीतल्या किमान 10 फॅमिलीज अशा आहेत भाऊ की त्या आर्थिक विपन्नावस्थेत आहेत. आज त्यांच्याकडे बघायला कोणी नाही आहे. त्यावेळेस जेव्हा ते जातात तिथे स्मशानभूमीत श्रद्धांजलीपर भाषणं होतात, अनेक जण ही मदत करू ती मदत करू अशा पद्धतीची आश्वासनं देतात, मात्र नंतर तोंडाला पाणी पुसली जातात. मी उदाहरणं नावं घेऊन देखील सांगू शकतो, पण ते इथे योग्य नाही. त्या अनुषंगाने जे उद्याचं संकट आहे ते संकट आपल्यावर येऊ नये याच्यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
पत्रकार प्रसारमाध्यम आणि संघटना यांच्याकडून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला जे सर्व मान्यवर आले या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आलेल्या पत्रकारांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाला घेण्यासाठी खूप त्रास झाला, कार्यक्रम चालू असतानाही खूप त्रास होतो आहे, मात्र तो सहन करण्याची सद्बुद्धी शक्ती ही दिलेली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रेरणा आहे ती घेऊन आपण पुढे चालतो आहे. इथेच थांबतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजही ते प्रत्येक कार्यक्रमात सहभाग नोंदवतात. मग आता चंदन गुरुजी असेल, लक्ष्मण असेल, मुकुल असेल, यांच्याकडे तर जडीबुटीच आहे. आज नाशकात असता, उद्या पुण्यात असता, लक्ष्मण तर थेट नागपूरपर्यंत जाऊन धडकतात. पण मला बरं वाटतं ते परत पण येतात नाशिकमध्ये. काही हरकत नाही, मी जास्त बोलत नाही, बाकीच्यांना बोलायचं आहे. आपला कार्यक्रम पत्रकार दिनाचा एक दिवस आपण अगोदर घेतलेला आहे. जे जे पत्रकार इथं आलेले आहेत त्यांचं मी दैनिक तिरंगा, निकुंभ परिवार आणि आपलं महाराष्ट्र माध्यम संघटना यांच्या वतीनं आभार मानतो. खूप कमी दिवस मिळाले आम्हाला तयारी करायला. आम्हाला राजकीय वारसा नाही, आम्ही काही पॉलिटिकल नाही, त्यामुळे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील या कार्यक्रमामुळे. आम्हाला असल्या कार्यक्रमाचा खूप फारसा अनुभव नाही. मीडिया सोडून मला जवळजवळ आता मीडिया सेंटर सोडून मला 7-8 वर्ष झालेले आहे. त्याच्यानंतर मी अशा कोणत्याही कार्यक्रमात सहभागी झालेलो नाही.
सगळ्यांनी वर्णन केलं त्याप्रमाणे पत्रकारांचं जीवन हे अतिशय खडतर असं जीवन आहे. विशेषतः ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती असते त्यावेळेस सीमेवर जाऊन जे पत्रकार त्याचं वर्णन त्या ठिकाणी करत असतात, मग ते लाईव्ह चित्रीकरण असेल किंवा बातम्या असतील, या सगळ्या गोष्टी सर्व जगाला खऱ्या अर्थाने तिथं काय परिस्थिती याचं वर्णन हे त्या पत्रकारांच्या माध्यमातून कळत असतं. आणि पत्रकारांच्या माध्यमातून अनेक वेळा अलीकडे काही कुठल्या प्रकारच्या लढाया होत नाही, बंदुका वापरल्या जात नाही, तर ज्याला रक्तरंजित रक्तविरहित क्रांती ज्याला म्हणता येईल तशी क्रांती ही केवळ पत्रकारांच्या माध्यमातून होऊ शकते. समाजामध्ये जे खरं चित्र चाललेलं आहे त्याचं वर्णन ज्यावेळेस पत्रकार करतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने सर्व वाचक, सर्व नागरिक यांना समजतं की खऱ्या अर्थाने इथं काय काय घडतंय आणि त्या माध्यमातून कधी कधी सत्तांतर होतात आणि चांगल्या पद्धतीचे सरकार या ठिकाणी आल्याची उदाहरणं सुद्धा आपल्याकडे आली. त्यामुळं पत्रकारांचं महत्त्व हे आजही कमी झालेले नाही.
गोष्टी बदलत चालल्या आहेत. म्हणजे सर्व क्षेत्रांमध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे आणि या स्पर्धेतून सगळ्यांना पुढे जायचं आहे. आणि म्हणून आपण हे करत असताना जे काही आता त्यांनी सांगितलं की अनेक आव्हानं या ठिकाणी आली, प्रत्येक वैयक्तिक माणूस त्याचा यूट्यूबचा असेल किंवा इतर इंस्टाग्राम असतील, अशा विविध माध्यमातून ती माहिती समोर लाखो लोकांसमोर त्या ठिकाणी येत असते. आणि म्हणून हे करत असताना पत्रकारितेमध्ये देखील आपणही सर्वांनी चांगल्यात चांगल्या जे काही विषय लोकांना लागतात, म्हणजे जे काही मुद्दे असतात ते लोकांपर्यंत पोहोचावे, त्याच्यामध्ये पारदर्शकता निपक्षपातीपणा तर असतोच, परंतु अधिकाधिक ते सहजरित्या कसे पोहोचतील यासाठी मला असं वाटतं का आपण सर्व या ठिकाणी प्रयत्न करत आहात. आणि आपण या
महाराष्ट्र प्रसार माध्यम पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सन्मान सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी निमंत्रक सतीश रुपवते, आयोजक गुलाब मनियार, संजय परमार, नितीन सातपुते आदींनी विशेष प्रयत्न केले. तर सूत्रसंचालनाची संपूर्ण जबाबदारी अविनाश आहेर यांनी पार पाडली. संजय परमार, nashik news, Nashik.